नमस्कार मित्रांनो, Dr more share market या आपल्या Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. मित्रांनो, म्युच्युअल फंड हा शब्द तुम्ही ऐकलेलाच असेल. मग ती म्युच्युअल फंड म्हणजे काय, तो कसा काम करतो, म्युच्युअल फंडचे फायदे काय, तोटे काय, हे सगळे जे काय कन्सेप्ट आहे ते आपल्या Marathi माणसाला समजणं गरजेचे मित्रांनो. त्यासाठी मी हा व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे. तो व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघत चला. जे काय आपल्या चॅनलवर नवीन लोक आलेले आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे मी काही इन्फॉर्मेटिव्ह फायनान्स रिलेटेड जे व्हिडिओ बनवतोय ते सहजासहजी तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तर एक म्युच्युअल फंड म्हणजे मित्रांनो, जर लोकांनी एकत्र केलेला पैसा एकदम तज्ज्ञाच्या माध्यमातून पैसा गुंतवला जातो त्याला म्युच्युअल फंड असे म्हणतात. तर म्युच्युअल फंडचे मित्रांनो एक महत्त्वाचे एक 2-3 प्रकार आहेत. ते म्युच्युअल फंडचे प्रकार लक्षात घेणं गरजेचं आहे आपल्याला. मग पहिला प्रकार म्हणजे काय, equity mutual fund. Equity mutual fund म्हणजे काय मित्रांनो, जो पैसा तज्ज्ञाच्या माध्यमातून पूर्णपणे शेअर मार्केटमध्ये गुंतवला जातो त्याला इक्विटी म्युच्युअल फंड असे म्हणतात. म्हणजे एक लोक जे काही म्युच्युअल फंडमध्ये पैसे गुंतवतात ते पैसा जो काही डायरेक्ट जर स्टॉक मार्केटमध्ये जात असेल तर ती mutual fund equity mutual fund आहे असं आपण समजतो. दुसरा प्रकार मित्रांनो डेप्ट म्युच्युअल फंड. डेप्ट म्युच्युअल फंड म्हणजे काय मित्रांनो, की जो पैसा लोकांनी एकत्र केलेला जो पैसा एक गव्हर्नमेंट बॉन्ड्स किंवा गोल्ड किंवा अदर ॲसेट क्लासमध्ये गुंतवला जातो त्याला डेप्ट म्युच्युअल फंड असे म्हणतात. म्हणजे मित्रांनो काय, किंवा गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स असतात किंवा म्हणजे ते आपण म्युच्युअल फंड गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स असतात त्यामध्ये जर पैसे आपण इन्व्हेस्टमेंट केली तर आपल्याला एक फिक्स 8%, 9%, 10% अशा पद्धतीत फिक्स रिटर्न येतात आणि ती एक तज्ज्ञाच्या माध्यमातून रिसर्च ॲनालिसिस करून त्यात पैसा गुंतवला जातो, त्याला डेप्ट म्युच्युअल फंड म्हणतात. आणि तिसरा म्युच्युअल फंडचा प्रकार बघायला गेला मित्रांनो तर तो असतो तो hybrid mutual fund. Hybrid mutual fund म्हणजे काय की लोकांनी एकत्र केलेला जो पैसा एक इक्विटी म्हणजे Stockmarket आणि गव्हर्नमेंटचे बॉन्ड्स, बॉन्ड मार्केट किंवा गोल्ड्स ह्या वेगवेगळ्या म्हणजे सगळ्या ॲसेट क्लासमध्ये मॅनेजमेंट करून गुंतवला जातो, त्याला हायब्रिड म्युच्युअल फंड असे म्हणतात. हे तीन महत्त्वाचे प्रकार आहेत मित्रांनो. त्याच्यानंतर इंडेक्स म्युच्युअल फंड हे तर आहेतच, परंतु हे तीन म्युच्युअल फंड प्रकार लक्षात घेणं गरजेचं आहे मित्रांनो, कारण की हे तीन मग तुम्ही जे काही इन्व्हेस्टमेंट करणार आहेत म्युच्युअल फंडमध्ये ते आपली म्युच्युअल फंडची इन्व्हेस्टमेंट कुठं चालली आणि आपण कोणत्या ॲसेट क्लासमध्ये व कशा पद्धतीत गुंतवतोय ह्या गोष्टीची क्लॅरिटी येणं गरजेचं आहे मित्रांनो आपल्याला. तर प्रकार तर झाले. आणि दुसरा एक म्युच्युअल फंड कसं काम करतं, एक म्युच्युअल फंड म्हणजे जे काय लोकांचा पूर्णपणे लोकांनी जो काही पैसा गुंतवलेला म्युच्युअल फंडमध्ये गुंतवतात ते पैसा एकत्र घेऊन पूर्ण एक फंड मॅनेजर किंवा ॲसेट मॅनेजमेंट कंपनी असतात की ते पूर्णपणे मार्केटचा किंवा अदर ॲसेट क्लासचा स्टडी करतात आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी गुंतवण्याचा ते डिसिजन घेतात. आणि त्याच्यानंतर तुमचा जो काय पैशाला इन्व्हेस्टमेंटला रिटर्न येतात म्हणजे प्रॉफिट किंवा लॉस हे सगळ्या एकमेकामध्ये वाटला जातो मित्रांनो. मग पूर्णपणे कसं आहे, आपण पूर्णपणे एक रिसर्च करून पैसा फंड मॅनेजरच्या माध्यमातून आपण गेल्यामुळं हा पैसा एकदम सेफरित्या आपल्याला मानला जातो.
मग तसं म्युच्युअल फंडचे मित्रांनो फायदे तोटे दोन्ही आहेत. म्युच्युअल फंडचा फायदा जर बघायला गेला तर आपण एकदम कमी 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 आपल्या कमी किमतीपासून आपण म्युच्युअल फंड घेऊ शकतो. म्हणजे आपल्याकडे जर समजा 500, 1000, 100 रुपये जरी असतील तरी आपण कमी पैशापासून आपली इन्व्हेस्टमेंटची SIP सुरू करू शकतो. हा झाला त्याचा पहिला फायदा. दुसरा फायदा म्हणजे एक लिक्विडिटी असते. लिक्विडिटी म्हणजे काय, किंवा पूर्णपणे तुम्ही म्युच्युअल फंड कधीही घेऊ शकतात, कधीही विकू शकतात. कारण की मार्केटमध्ये व्हॉलाटॅलिटी म्हणजे लिक्विड म्हणजे मार्केटमध्ये पार्टिसिपेट इन्व्हेस्टमेंट भरपूर असल्यामुळं त्यामुळे तुम्हाला ते सहजासहजी स्टॉक मार्केटमध्ये किंवा Stockmarket सोडून तुम्ही म्युच्युअल फंडचे NAV जर घेतली तर सहजासहजी तुम्हाला ते विकायला पण सोपी जाते. हा झाला दुसरा फायदा. आणि सर्वात प्रथम तिसरा फायदा म्हणजे एक डायव्हर्सिफिकेशन असतं मित्रांनो. म्हणजे तुम्ही गुंतवलेला पैसा ही डायरेक्ट स्टॉक मार्केटमध्ये न जाता फंड मॅनेजरच्या किंवा एक रिसर्च करणाऱ्या लोकांच्या माध्यमातून जात असल्यामुळं तुमची तिथं रिस्क कमी होते आणि वेगवेगळ्या वेगवेगळ्या इन्स्ट्रुमेंटमध्ये पैसा गेल्यामुळं तिथं रिस्क कमी होते. हा झाला मित्रांनो फायदे. आणि म्युच्युअल फंडचे तोटे जर बघायला गेलं तर म्युच्युअल फंडचा तोटा म्हणजे काय, किंवा पूर्णपणे एकदम म्हणजे स्टॉक मार्केटला म्युच्युअल फंडसोबत जर कम्पेअर केलं मित्रांनो तर स्टॉक मार्केटमध्ये रिसर्च ॲनालिसिस भरपूर लागतं आणि म्युच्युअल फंडमध्ये आपण डायरेक्ट ॲनालिसिसच्या थ्रू म्हणजे डायरेक्ट एक्सपर्टच्या थ्रू जात असल्यामुळे रिटर्न्स थोडे as compare to equity market कमी भेटतात म्हणजे म्युच्युअल फंडच्या माध्यमातून. दुसरा तोटा बघायला गेला तर एक्सपेन्स रेशो, म्हणजे तुम्ही जे काय म्युच्युअल फंड घेतात त्याच्यामध्ये 1%, 2% असं चार्जेस असतात. ते चार्जेस तुमच्या इन्व्हेस्टमेंटमधूनच जातात, मग त्यामुळे तुमचे रिटर्न्स कुठेतरी खालावतात. मग एक फायदा झाला, तोटा झाला मित्रांनो. या दोन्ही गोष्टीचं लक्षात घेऊन तुम्ही जर म्युच्युअल फंडचं जर मित्रांनो बघायला गेलं तर at the end mutual fund हा एकदम चांगलाच आहे आणि म्युच्युअल फंडचं ते म्युच्युअल फंड सही आहे अशी कन्सेप्ट आहे मित्रांनो. म्युच्युअल फंड म्हणजे एकदम आपल्याला एक आर्थिकदृष्ट्या सक्षम आणि आर्थिकदृष्ट्या मजबूत बनवण्याचं सगळ्यात बेस्ट साधन आहे आणि एकदम म्हणजे सिम्पल आणि सहजासहजी आपल्या Marathi माणूस म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करू शकतो मित्रांनो. मग म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक कशी करायची, काय करायची ह्या गोष्टी तर आपण नेक्स्टमध्ये बघणार आहेत. मग तुम्ही डायरेक्ट लमसम इन्व्हेस्टमेंट किंवा SIP investment या माध्यमातून म्युच्युअल फंडमध्ये गुंतवू शकतात. मग SIP म्हणजे काय आणि ती SIP कशी केली जाते म्युच्युअल फंडमध्ये, हा जे व्हिडिओ आहे मित्रांनो, आपण हा व्हिडिओ एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिकमध्ये बघणार आहोत. तर कन्सेप्ट जर मित्रांनो लक्षात आलेले असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा व्हिडिओला, म्हणजे मलाही कुठेतरी मोटिवेशन येईल, नेक्स्ट व्हिडिओ आपण बनवू. आणि SIP म्हणजे काय, ते म्युच्युअल फंडमध्ये SIP कशी केली जाते हा व्हिडिओ आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूयात मित्रांनो. चालेल, thank you, धन्यवाद.